97 खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात काही वेळाने प्रचार थंड होणार आहे. आज आपण आळंदीमध्ये आहोत. काही वेळाआधी संजय राऊत यांची चाकणमध्ये सभा झाली. आत्ता आमदार दिलीप मोहिते यांची सांगता सभा आहे. आज राजगुरुनगरमध्ये उद्धव ठाकरे येणार होते, मात्र काही कारणास्तव ते महाआघाडीचे उमेदवार बाबाजी काळे यांच्या प्रचाराला येऊ शकले नाहीत. मात्र आज जसा शब्द दिला होता त्या शब्दाप्रमाणे रुपाली चाकणकर महायुतीचे उमेदवार दिलीप शेठ मोहिते पाटील यांच्यासाठी आल्या होत्या. त्यांनी 10 ते 15 मिनिटं भाषण केलं आणि त्या लगेच त्यांच्या पुढच्या दौऱ्याला निघून गेल्या. दिनांक 4 तारखेपासून जेव्हा सर्व अर्ज मागं घेतले गेले आणि अधिकृत प्रचार यंत्रणा सुरू झाली राज्यात, तेव्हापासून खेड आळंदीचा विषय बऱ्याच अंशी वेगळा आहे. आमदार दिलीप मोहितेंनी आपले आपले मुद्दे मांडले होते की राजगुरुनगर ते नाशिक फाटा मेट्रो असो किंवा भीमाशंकर ते वाडा फ्लायओव्हर असो, अनेक असे जे काही विकासाचे मुद्दे आहेत ते त्यांनी मांडले होते. तसेच मुद्दे महाआघाडीचे उमेदवार बाबाजी काळे यांनी सुद्धा मांडले होते. 100 बेडच्या हॉस्पिटलच्या ऐवजी चाकण येथे 200 बेडचं हॉस्पिटल वगैरे वगैरे वगैरे. आता जर प्रचार यंत्रणेचा विषय केला तर आमदार दिलीप मोहिते पाटील यंदा 6व्यांदा निवडणूक लढवत आहेत आणि ते बाबाजी काळे यांच्यापेक्षा प्रचार यंत्रणेत काही अंशी तरी नक्कीच पुढे मानले जाऊ शकतात. कारण बाबाजी काळे हे पहिल्यांदा आमदारकी लढवत आहेत. तालुक्यात भलेही एकास एक निवडणूक होत असली तरी पण बऱ्याच अंशी दिलीप मोहिते पाटील हे आमदारकीला आधीपासून असल्यामुळे त्यांच्या विकासाच्या मुद्द्यामुळे ते पारडं थोडंसं जड घेऊन फिरतायत. आज भले सर्व काही प्रचार यंत्रणा थांबल्यात, मात्र जर 5 तारखेला सकाळपासून आज अखेरपर्यंत विचार केला तर विश्लेषण करताना असं सांगता येऊ शकेल की आदित्य ठाकरे, शरद पवार, अजित पवार, अमोल मिटकरी आणि आणखीनही काही मोठे मोठे नेते असतील, जसे काही सयाजी शिंदे, रुपाली चाकणकर, अनेक नेते ज्यांनी खेड तालुक्याच्या वाड्या वस्त्यांमध्ये, मावळपट्ट्यात, तीनही शहरांमध्ये, तीनही महत्त्वाच्या शहरांमध्ये प्रचार केला आणि आपापल्या उमेदवारांना जिंकून द्यायला सांगितलं. नागरिक जे 3,73,000 3,76,000 नागरिक मतदार आहेत, यंदा कमीत कमी जर 65 ते 70% मतदान झालं तर पारडं कुणाकडे झुकेल, 70%च्या पुढे मतदान झालं तर पारडं कुणाकडे झुकेल हे सांगता येत नाही. मात्र जर 65%च्या पुढे मागे, किंचितचं पुढे मागे जर मतदान होत असेल तर मात्र आपण परत एकदा दिलीप मोहिते पाटलांचं पारडं जड आहे हे समजू शकतो. कारण <coughs> तालुक्याच्या प्रत्येक गावात दिलीप मोहिते पाटलांनी भेट दिली, त्या प्रत्येक ठिकाणी पोहोचले जिथे त्यांना पोहोचण्याची गरज होती. त्या अंशी बाबाजी काळे हे अत्यंत कमी पोहोचले. सोशल मीडियाचा विचार जर केला तर सोशल मीडियामध्ये सुद्धा बाबाजी काळे हे कमीच होते.
कारण एक वेळा जिल्हा परिषद त्यांच्याकडे आहे किंवा त्याहीपेक्षा आपण एकच याच्यात एक सर्वात सोपा उपाय धरू शकतो, उत्तर मिळू शकतो की आमदार दिलीप मोहिते पाटील हे याच्या आधी 3 वेळा आमदार होते. अजून एक मुद्दा महत्त्वाचा लक्षात घ्यायचा आहे जो कालसुद्धा मला जाणवला. महायुतीच्या प्रचारामध्ये 1500 रुपये जे आहे लाडकी बहीण त्यांना 2100 रुपये देण्यात येण्याचं सांगतायत, मात्र महालक्ष्मी योजना जी आहे ती 3000 रुपये प्रति महिना देण्याचं सांगण्यात येत आहे. आता महालक्ष्मी योजनेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर काही महिन्यांपूर्वी जेव्हा ही योजना सुरू झाली तेव्हा असं सांगितलं गेलं महाआघाडीच्या काही विरोधी नेत्यांकडनं, सर्वच प्रमुख नेत्यांकडून असं सांगितलं गेलं की ही योजना बंद पडणार आहे, या योजनेचा महिलांना फायदा होणार नाही, लाडकी बहीण ही योजना, या योजनेचे पैसे महिलांपर्यंत पोहोचणार नाहीत. मात्र ते पोहोचले सुद्धा, बऱ्याच अंशी महिला वर्गाला त्याचा फायदा सुद्धा झाला. आता त्यावेळेस जो एक टीका केली गेली होती की लाडक्या बहिणीची जी काही योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, ती पुढे कालांतराने बंद होईल. ती बंद होईल असे आत्ता तरी वाटत नाही, कारण नोव्हेंबरपर्यंत ते पैसे सर्वांना पोचलेले आहेत. त्यावेळेस एक मुद्दा बाहेर आला होता, विरोधकांनी असा प्रचार केला होता की ही योजना महाराष्ट्र राज्यासारख्या मोठ्या राज्याला परवडणार कशी. आता मात्र आपण एक विचार करू शकतो की आघाडीचे जे काही मॅनिफेस्टो आहे, जो काही जाहीरनामा आहे, त्यात असं सांगितलं गेलं की आता आम्ही 3000 रुपये देणार. आता मात्र सर्वसामान्य नागरिक असा विचार करतायत की जिथे 1500 रुपये परवडत नाहीत तिथे 3000 रुपये कसे काय परवडणार. आणखीन एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा, राज्यातील प्रत्येक बेरोजगार युवकाला महिना 4000 रुपये देण्यात येतील असं सांगण्यात येतंय. जर राज्याला महायुतीची लाडकी बहीण योजना परवडत नाहीये तर मात्र महाराष्ट्रासारख्या राज्याला 4000 रुपये महिना तरी कमीत कमी 4 कोटी युवकांना देणं कसं परवडणार आहे, याचं उत्तर मात्र अजूनही कुठल्याही महाआघाडीच्या नेत्याकडून मिळण्याची शक्य दिसत नाहीये. 300 युनिट विजेपर्यंत जो कोणी वीज वापरेल त्यांना 100 युनिट मोफत असं सुद्धा एक वचन महाआघाडीतर्फे देण्यात आलंय. ते सुद्धा प्रचंड अवघड दिसतंय. येणाऱ्या काळात 20 तारखेला मतदान होतंय. विश्लेषणादरम्यान असंच वाटतंय की आत्ता तरी 3 वेळा आमदार असणाऱ्या आणि 5 वेळा उमेदवारी घेणाऱ्या दिलीप मोहिते पाटलांचं खेड आळंदीमध्ये पारडं जड आहे आणि बाबाजी काळे यांचं पारडं निदान 25% खाली आहे. कालांतराने आपल्याला 20 तारखेला कळेलच की आमदार कोण होणार आणि खेड तालुक्याचा राजा कोण बनणार. कॅमेरामन वैभव वाघमारेसह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra.